हॅलो सर, जसं की आता तुम्ही मागील अंदाज दिला होता, तर त्यामध्ये तुम्ही सांगितल्याप्रमाणे काही भागांमध्ये पाऊस झालेला आहे. परंतु मग आता शेतकरी बांधव असा प्रश्न विचारताय की येणाऱ्या काळामध्ये वातावरण कसं राहील?
तर आज आहे 17 जानेवारी 2026.
हो, बरोबर.
सर्व शेतकरी बांधवांना सांगा की आता 17 पासून ते 22 पर्यंत थोडी थंडी रात्रीच्या राहणार आहे.
हं.
पण 23 पासून पुन्हा काय होणार आहे, पुन्हा आभाळ येणार आहे. मग आता काय होईल, पुन्हा क्लाउडली ढगाळ वातावरण राहील, ऊन कमी, ऊन वाढणार आहे, थंडी कमी होणार आहे.
हां. हो, हो. म्हणजे ऊन वाढेल.
जानेवारीच्या मी म्हणलं होतं ना शेवटच्या आठवड्यात आभाळ येणार आहे, आधीच सांगितलं होतं ना.
हो, सांगितलं होतं. हं.
हो
म्हणजे आता पुन्हा आभळ येणार आहे तर.
हो,
हो. मग सर हे वातावरण किती दिवस राहील असंच?
हे वातावरण 28 29 पर्यंत राहील ते,
हो, हो. आणि हो, 23 जानेवारी ते 28 जानेवारी.
23 पासून ते 28 पर्यंत.
आणि थंडी किती दिवस राहील अजूनही?
आता आणि मी म्हणलं होतं 20 तारखेपासून थंडी कमी होणार, आधीच सांगितलं होतं ना दिवसात.
हो, बरोबर.
आहे पुढच्या महिन्यात आहे 15 पर्यंत आहे, 15 फेब्रुवारीपर्यंत रात्रीच्या राहणार आहे, दिवसा नाही राहणार पण.
हो, हो. हो, हो. नाही, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच अगदी पाऊस पण झाला. 12 जानेवारी, 13 जानेवारी, 14 जानेवारीला सुद्धा पाऊस झाला.
हो
आणि आता पण सध्या तुम्ही जसं की सांगितलं होतं अगदी त्याचप्रमाणे वातावरण पाहायला भेटतंय. मग आता सर जे वेलवर्गीय शेतकरी बांधव आहेत ज्यांची की
हो, आता वेलवर्गीयसाठी खूप चांगलं वातावरण, वेलवर्गीय ज्यांना भुईमुग लावायचा आणि एक हे काही शेतकरी तंबाखूचे शेतकरी येतात, त्यांनी हे मेसेज ऐकावं.
हो. हो, हो.
आता तंबाखू काढायला हरकत नाही, कर्नाटक मंगसुळी निपाणी त्यांनी तंबाखू काढायला सुरुवात करायची, कारण की आता काही पाऊस येणार नाही, काही नाही.
हो, बरोबर.
आता काय होतं, तंबाखू काढली आणि पाऊस पडला की त्यांचं नुकसान होतं.
हो. हो, बरोबर. हो, हो. म्हणजे शेतकरी बांधवांना सध्या तरी आपल्या शेती पिकांसाठी पोषक वातावरण राहणार आहे सर.
हो,
हो, हो. आणि सर मग पुढे आता आपल्याला पावसाची शक्यता नाहीये का? म्हणजे शेतकऱ्यांना काही टेन्शन मध्ये?
नाही सध्या नाही.
हो, हो.
आता फेब्रुवारी महिन्यात येईल पाऊस.
हो.
पाऊस या जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात पडणार आहे, पण आपल्या महाराष्ट्रात नाही पडणार.
हो, हो. महाराष्ट्राबाहेर.
मग महाराष्ट्र, मध्य प्रदेश, मग तिकडं राजस्थान, गुजरात.
हो. हो, हो. म्हणजे आता शेतकऱ्यांमध्ये असा संभ्रम पसरलाय की जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात म्हणजे 22 जानेवारीच्या आसपास पुन्हा पाऊस येणार, तर तो नाहीये आपल्या महाराष्ट्रात.
नाही नाही, आपल्या इकडे नाही येणार ते. काय होणार, आपल्या महाराष्ट्रात नाही येणार. आपल्या म्हणजे महाराष्ट्राच्या लगतचे जे राज्य येतं, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब, राजस्थान, गुजरात, ते तिकडे पाऊस पडणार.
हो. हो, हो. बरोबर. हो, हो. हं, हं, हं.
मग तिकडे पडल्याच्या नंतर काय होणार, मग त्याचं वातावरण आपलं ढगाळ वातावरण राहणार.
हो, हो. बरोबर. म्हणजे फक्त ढगाळ वातावरण राहील, महाराष्ट्रात पाऊस नसणार आहे तर.
हो हो
हो, हो. सर तसं तर तुम्ही 2026च्या मान्सूनची पण अपडेट आपल्या चॅनलवरती दिलेली आहे, म्हणजे पावसाच्या ज्या तारखा आहेत त्या.
हो,
परंतु आपले शेतकरी बांधव नवनवीन जोडत असतात, तर त्यांना पुन्हा एकदा कसा पाऊस पडेल 2026 मध्ये ते थोडक्यात सांगा.
2026ला सरासरी इतका पाऊस पडणार आहे.
हो. हो.
म्हणजे लय असं खूप दुप्पट यंदा कसा झाला दुप्पट पाऊस तसा नाही पडणार,
हो.
सरासरी इतकं पडणार आहे. पिकं चांगले येणार आहेत
हं, हं.
आणि शेतकऱ्यासाठी हे 2026 मालामाल राहील
हो, म्हणजे चांगलं राहील तर.
आणि कापूस करण्यासाठी चांगलं वातावरण राहणार आहे, सोयाबीनसाठी चांगलं राहील, तुरीसाठी चांगलं राहील.
हं, हं. हो. हं, हं.
म्हणजे ज्या ज्या वर्षी पाऊस कमी होतो त्या वर्षी पिकं चांगले येतात.
हो, बरोबर. आणि मग सर तुम्ही 2025 मध्ये जसं सांगितलं होतं की धरणे भरतील संपूर्ण 100%, कुठे पण 75% भरतील, अगदी डिटेल जी माहिती दिली होती अगदी त्याप्रमाणे झालेलं आहे. मग 2026 मध्ये ही परिस्थिती कशी राहील?
याच्यात पण 60-65% महाराष्ट्रातले जे 60-65 समजा 100 धरणं जर धरले महाराष्ट्रात तर त्याच्या 60-65% भरणार आहेत, 30-25% नाही भरायची.
हो हो. हो हो हो. म्हणजे एकंदरीत सरासरी पाऊस होईल.
जे कॅचमेंट एरियामधले तर ते भरून जातील.
हो हो, बरोबर. काही भागात भरतील, काही नाही, म्हणजे असं स्थानिक, हो, स्थानिक वातावरणानुसार पाऊस होईल.
हां काही हो. आणि फक्त मग पुन्हा काय होईल, मग जर परतीचा पाऊस जे असेल ना, परतीचा पाऊस यावर्षी मग चांगला पडणार 2026ला.
हो. 26, हो, परतीचा चांगलं.
मग त्याच्यामध्ये काय होईल, मग त्याच्यामध्ये एखादं रिको रिको होऊन त्याच्यात एखादं चक्रीवादळ तयार झालं मग ती शेवटच्या पावसात मग ते धरणाचं बी कव्हर करून टाकेल मग मग परतीच्या पावसात.
हो. हो, बरोबर. जे धरणं भरायचे राहील.
हो,
हो हो, नक्कीच. म्हणजे एकंदरीत दोन
पण ते जर तरवर आहे, म्हणजे जर चक्रीवादळ झाले समजा त्या नेमक्या परतीच्या याच्यात तर
तर हो हो, बरोबर. सर, आताच तुम्ही तुमच्या चॅनलवरती काल हरभऱ्याचा व्हिडिओ अपलोड केला, तो आम्ही पाहिला. अगदी उत्तम नियोजन तुम्ही केलेलं आहे. तर मग त्याबद्दल थोडीशी माहिती आपल्या पण शेतकरी बांधवांना द्या, जेणेकरून शेतकऱ्यांना त्याची माहिती मिळेल.
हरभरा करत पेरणी करत असताना सुरुवातीला काय करावं लागतंय, पेरणीची डेट असे 10 ऑक्टोबर ते 10 नोव्हेंबर.
हं. हो.
पेरताना एक बियाणं संख्या पहिलं पेरीत नव्हते तर मी स्वतः प्रॅक्टिकली करतो म्हणून
हो, बरोबर.
बियाणं पेरायला पाहिजे एकरी 40 ते 50 किलो,
हो हो.
जितकं दाट हरभरा तितकं चांगलं असतंय.
चांगलं, हो.
आणि पुन्हा पेरल्याच्या नंतर तुम्हाला सांगतो की पाणी द्यायला पाहिजे.
हं.
मी अभ्यास केला तर दिवसापर्यंत काय पाणी द्यायचं तर देऊन घ्यायचं स्प्रिंकलरनं, रेन पाईपनं.
हो हो. हं, हं.
मग 60 दिवसाच्या नंतर पाणी द्यायचं नाही हरभऱ्याला, मग एकदम ताण देऊन टाकायचा.
हो.
ताण दिल्याच्या नंतर लगेच कळ्या लागतात, कळ्याचं रूपांतर फुलात होतं आणि फुलाचं रूपांतर घाट्यात होतंय.
हो, बरोबर.
म्हणजे हरभऱ्याचे कसे असते 45 पासून ते 75 दिवस फुल कळी घाटे फुल ही अवस्था असते.
हो. हो हो हो.
हां,
म्हणजे एकंदरीत ताण देणं खूप महत्वाचं आहे हरभरा पिकासाठी.
हा, मग 60 दिवसाच्या नंतर. मग 60 दिवसाच्या नंतर तुम्ही पाणी दिलं की मग ते वाढतच राहते, पुन्हा कळ्या, पुन्हा वाढणं, कळ्या, मग त्याच्यामुळं 60 दिवसापर्यंत द्यायचं.
हो हो. हो. हो हो नक्कीच. म्हणजे
त्याच्या पुढे द्यायचं नाही नंतर पाणी.
हो हो नक्कीच सर, तुम्ही आपल्या शेतकऱ्यांना
आणि फवारणी करताना काय करावं लागतंय, हरभऱ्याला ब्रँचेस महत्वाचे आहेत, म्हणून एक बायोस्टिम्युलंट मारलं पाहिजे.
हो. हो हो.
त्याच्यानंतर फुलं लागण्यासाठी एक बोरान एक पाहिजे चांगलं, एक समजा कीटकनाशक टाकायचं, बुरशीनाशक चांगल्या चांगल्या कंपनीचं वापरायचं.
हं. हो हो बरोबर.
असं केल्याच्या नंतर उतार वाढतोय.
हो हो नक्कीच.
माझा यावर्षी 18 एकर हरभरा आणि एकरभर गहू आहे.
हो हो.
तर प्लॅनिंग आहे त्या गव्हाला आपल्याला एक 30-35 क्विंटल तावरे द्यायलाच पाहिजे.
हो हो नक्कीच येईल सर, तुमचं जे नियोजन आहे ते अगदी उत्कृष्ट आहे. हो नक्कीच. आणि तुम्ही जी शेतकऱ्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून माहिती देता त्याबद्दल म्हणजे त्याच्यानुसार शेतकऱ्यांना पण अगदी माहिती जी आहे ती भरपूर मोठ्या प्रमाणावरती मिळते, त्याबद्दल धन्यवाद सर.
आणखीन एक सांगतो तुम्ही, आज एक मी इन्स्टाला एक रील टाकली बघा, आंब्याचं एक दाखवलं बघा.
हो हो हो.
मी काल याला गेलतो, तेलाऱ्याकडे गेलतो, अकोटकडे.
हो हो.
गावरान आंबे होते, असे फुटलेच गावरान आंबे यावर्षी खूप.
हं, हं. हो.
तर गावरान आंबा जर खूप फुलोरा लागला आणि ते टिकला आणि पिकला की समजा त्यावर्षी पाऊस कमी पडतो.
हो हो. हं, हं. हं.
हे निसर्गातूनच ओळखायचं.
हो. हो सर, आमच्याकडे पण या वर्षी गावरान आंब्यांना खूप म्हणजे जबरदस्त बार लागलेला आहे.
तुम्ही बघा ना, त्याच्यावर लक्ष ठेवा, जर ते टेकला आणि समजा त्याच्या कैऱ्या टिकल्या समजा की समजा यावर्षी पाऊस कमी पडतोय.
हो हो. हो हो बरोबर सर. नक्कीच. धन्यवाद सर.